राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आता महत्त्वाचा अंदाज जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांची प्रतीक्षा होती, नेमका पाऊस किती तारखेला वाढणार, जोरदार पाऊस कधी येणार, आमच्या भागाला पाऊस सोडत आहे, म्हणजे अशा बऱ्याच काही कमेंट आलेल्या होत्या व काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे तर त्या ठिकाणचा पाऊस नेमका उघडणार कधी, अशा प्रकारच्या बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, आता वातावरणात मोठे बदल झालेले आहेत. नेमक्या कोणत्या भागात कसा पाऊस राहील, कुठे जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, आता त्याबाबतचा एक सविस्तर आढावा आपण बघणार आहोत. त्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामान अंदाज पाहायला मिळत नाहीये. फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा तालुका असेल तो कमेंटच्या माध्यमातून सांगावा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज आपण देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता या ठिकाणी बघू शकता, एकंदरीत विचार केला तर आता वातावरणात येत्या 12 तासानंतर चांगला बदल होणार आहे. सध्याची स्थिती पाहता नाशिक, पालघर, मुंबईचे काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी अहिल्यादेवीनगर या भागात, मालेगावच्या काही भागात लागू शकते किंवा काही भागात हलका पाऊस होईल असा अंदाज सध्याचा आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण 1 ते 2 दिवसाचा अंदाज नाही तर पुढच्या 5 ते 7 दिवसाचा अंदाज सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. तर यामध्ये सातारा, रत्नागिरी, अकलूज, सांगली, विजयपुरा, सोलापूरच्या काही भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागातील शेतकऱ्यांना निश्चित दिलासा मिळू शकतो. तसेच या ठिकाणी बिदर, लातूरचे काही भाग असेल या भागात पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर, उदगीरचा भाग या भागात येत्या 2 तासात पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. केज तालुका, परळी तालुका, बीड तालुका हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता पुन्हा 12 तासानंतर पावसाचा जोर या भागात देखील वाढणार आहे. तसेच इकडे नागपूर जिल्ह्यातून देखील कमेंट आलेले होत्या. नागपूर असेल, अमरावती असेल, वर्धाचा भाग असेल, तसेच इकडे कारंजा, अकोला, अमरावती, अचलपूर, वरुड, सासूर, गोटी, भंडारा, उमरेड, ताडोबा, देसाईगंजचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. नागपूर, उमरेडचा काय भाग आहे, वर्धाचा, आर्वीचा काय भाग आहे, कोडोलीचा काय भाग येतोय, या भागात एक चांगला जोरदार स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस येत्या 2 तासात हा पाहायला मिळणार आहे. हे झालं आता येत्या पुढच्या 2 ते 3 तासाचं. नेमका आता येत्या 12 तासापासून कोणत्या जिल्ह्यात धोधो पाऊस सुरू होत आहे व कोणत्या जिल्ह्यात आता चांगला पाऊस हा आपल्याला पाहायला मिळू शकतो, जोरदार पाऊस आता कुठे वाढणार आहे, आता त्याबाबतचा सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. कारण काही जिल्ह्यामध्ये आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत जाणार आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे व पुढच्या 5 ते 7 दिवसांचा सविस्तर अंदाज आता आपण बघूयात.
तर बघू शकता आता या ठिकाणी जर विचार केला तर पावसाचा जोर सर्वात आधी सक्रिय होणार आहे. सेलूचा भाग असेल, हिंगोली, उमरेड, पुसद, आदिलाबाद, जालन्याचे काही भाग आहेत, या ठिकाणी चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाशिम, चिखली, सिल्लोडचे काही भाग असेल, या भागात एक पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच पुसदचा काही भाग आहे, या ठिकाणी देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हिंगोली, लोणारच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आहे, त्या 12 तासात सुरू होणार आहे. तसेच इकडे विचार केला तर कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, जळगाव, बुरहानपूर, अचलपूर, धरणी, खांडवाचा भाग असेल, त्यातली त्या तिकडे बुरहानपूर, अचलपूर, अकोट, वरुड, धरणीचा भाग, खांडवाचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते तुफान स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते, त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. तर इकडे घोटीचा भाग असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, या भागात देखील जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे बीड, लातूर, धाराशिव, नांदेडचा भाग असेल, या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. पूर्ण कोकण किनारपट्टीच्या जिल्ह्यातील पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज लक्षात घ्या, मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. अकलूजपर्यंत पाऊस राहील, त्यातले त्यात अधिक पावसाचा जोर इकडे जळगाव, शेवगाव, पाचोरा, धुळे, बुऱ्हाणपूर, खामगावच्या भागात, सिल्लोड, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, लोणारच्या भागात, परभणी, सेलू, मानवतच्या भागात देखील पाहायला मिळणार आहे. याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता हा अंदाज झाला 30 तारखेचा. आता 1 जुलै, 2 जुलै, 3 जुलै, 4 ते 5, 6, 7 जुलै, 7 जुलैपर्यंत आता कोणत्या भागात कसं वातावरण राहील आता त्याबाबतचा अंदाज बघणार आहोत. आता लक्ष देऊन बघा, पुढच्या आता काही तासानंतर 48 तासात कोणत्या भागात जोरदार पाऊस सरकत आहे त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे देखील आता बघूयात. आता इथून पुढे जे कोणी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सविस्तर अंदाज पाहायला नक्कीच मिळेल. तर या ठिकाणी बघू शकता आता 1 तारखेला काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. होय, भयंकर स्वरूपाचा पाऊस दाखल होत आहे. उमरेड, ताडोबा, देसाईगंज, अंबरनाथ, चिखली, वर्धा, आर्वीचा भाग असेल या भागामध्ये. तसेच विचार जर केला तर गोंदियाच्या भागामध्ये, घोटीच्या भागात, सासूर, वरुडच्या भागात देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. काही भागात मध्यम ते काही भागात जोरदार मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या भागामध्ये दिसून येत आहे. अशा प्रकारचं एक वातावरण सध्या स्थितीला पाहायला मिळेल. तसेच इकडे नागपूर व उमरेडमध्ये, भंडाऱ्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिवृष्टीची शक्यता आहे. तर गडचिरोली, चंद्रपूरमध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच हे वातावरणाचा प्रभाव, तीव्र कमी दाबाचा प्रभाव पुसद, उमरखेड, वाशिम, हिंगोली, आदिलाबाद, पांढरकवाडाच्या या भागामध्ये, काही यवतमाळचे भाग असेल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. काही भागात चांगल्या स्वरूपाची परिस्थिती ही सक्रिय राहणार आहे. म्हणजेच की मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर अकोला, चिखलीचा भाग, लोणारचा भाग असेल, हिंगोलीचा भाग असेल, सेलू, माजलगाव, नांदेड, परळी, बीड, केजचा भाग असेल, अहमदपूर, लातूर, पेठचा भाग असेल, तुळजापूर, बार्शी, करमाळा, जामखेडचा भाग असेल, या भागात देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. काही भागात चांगला पाऊस होईल तर काही भागात पिकांना जीवनदान मिळणार आहे. तसेच इकडे आता अजून काही भागात मोठे बदल होणार आहेत, चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता ते आपण बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. आता इथून पुढे लक्ष देऊन बघा, दिनांक 2 जुलै. आता बघा 2 जुलै रोजीचा विचार करता 2 जुलैला खोपोली, पेण, अलिबाग, मुंबई, पनवेल, नेरळ, ठाणे, अंबरनाथचा भाग असेल, शहापूरचा भाग असेल, वरई विसार, वाडा, इगतपुरी, राजूरचा भाग असेल, या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. गोरेगावच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील लक्षात घ्या. मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक 2 जुलै रोजी या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामुळे या भागात दिलासा मिळेल. तसेच इकडे महत्त्वाचं म्हणजे बीड, धाराशिवचा भाग असेल, लातूरचा भाग असेल, याही ठिकाणी पावसाला चांगलं वातावरण राहील. एकंदरीत विचार केला तर लातूरच्या भागात पूर्ण असं ढगाळलेलं वातावरण राहणार आहे. कोणत्याच ठिकाणी असं सूर्यप्रकाश तर पाहायला जास्त मिळणारच नाहीये. आता तीव्र स्वरूपाचं ढगाळ वातावरण, त्यासोबत पावसाचा अंदाज आपल्याला या भागात दिनांक 2 जुलैला पाहायला मिळेल. नांदेडला चांगला पाऊस राहणार आहे, अकोल्याला देखील चांगला पाऊस राहणार आहे व अजून कोणत्या जिल्ह्यात रात्रीला अजून धो धो पाऊस वाढू शकतो, आता ते जिल्हे आपण बघूयात. तर यामध्ये विचार केला तर आता पूर्णपणे पावसाचं वातावरण हे आपल्याला सक्रिय दिसत आहे. दिनांक आता 2 तारखेला हे झालं. दिनांक 3 तारखेचा विचार करता वाऱ्यांचा प्रभाव थोडासा कमी होईल, जास्त काय कमी होणार नाहीये, वारे हे राहणारच आहेत. काही भागामध्ये तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. एकंदरीत जर विचार केला तर आता तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला काही भागात पाहायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत इकडे नांदेड भागामध्ये चांगला पाऊस राहील. नांदेड जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस लातूरमध्ये राहील. तसेच इकडे हिंगोली, बुलढाण्याच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर अकोला, अचलपूरच्या भागात पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी लक्ष राहू द्यावे, लक्षात ही बातमी घेणं गरजेचं आहे. तसेच बीडच्या भागात पाऊस हा दिनांक 3 जुलै रोजी वाढेल. दिनांक 4 जुलैपासून नवीन बदल होत आहे व कोणत्या भागात पाऊस उघडणार आहे व कोणत्या भागात पाऊस वाढणार आहे आता आपण बघूयात.
तर यामध्ये विचार केला तर आता काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता राज्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बीडच्या भागात देखील पाहायला मिळू शकतो, तुरळक ठिकाणी अशी शक्यता आहे. नागपूरच्या भागात जोरदार पाऊस राहणार आहे. विजांचा कडकडाट जो होता तो कमी राहील, कारण जुलैमध्ये आता जास्त विजा चमकत नसतात. तसेच काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेड जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. सध्या स्थितीला पावसाची शक्यताही आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तिकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचे भाग असतील याही ठिकाणी पावसाचा अंदाज पाहायला मिळेल. अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढू शकतो का, त्याच भागाचा अंदाज, जिल्ह्यांचा अंदाज सर्व काय आपण बघत आहोत. नाशिक जिल्हा पावसाची शक्यता आहे. तर आता लक्ष देऊन फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर चला आता महत्त्वाचा अंदाज आपण पाहूयात. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नांदेड मध्यम पाऊस राहणार आहे. बीड, लातूर तसेच उत्तरेकडील भाग असेल त्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणीचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. तसेच तसं दुसरीकडे जाताल हिंगोली, बुलढाणा, वाशिम, तसेच अकोला, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, तसेच इकडे चंद्रपूरचे उत्तरेकडील भाग असतील, भंडारा असेल, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल, वर्ध्याच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, रोजचे रोज अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. धन्यवाद.